नमस्कार सर्वांना. नमस्कार करणे हा संस्कार आहे आणि तो शास्त्रशुद्धरित्या करणे हे आपले कर्तव्य आहे. तर त्याची योग्य पद्धत काय आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसून येतात. असे म्हणतात, नमस्कार करण्यात नम्र भाव असतो. जी व्यक्ती जेवढी नम्र आणि कृतज्ञ असते तेवढी जास्त झुकते आणि तिच्या ठाई अहंकार नसतो आणि जी व्यक्ती झुकत नाही तिच्या अंगी अहंकार असतो, ती तेवढी ताठ राहते. परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांपुढे, मातापित्यांपुढे, वडीलधाऱ्या मंडळींपुढे, अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वरापुढे झुकलेच पाहिजे असे आपली संस्कृतीही आपल्याला सांगते. परंतु आजच्या काळात नमस्कार करणे हे कमीपणाचे वाटते. नमस्कार कर असे मुलांना आपल्याला सांगावे लागते, कारण मोठी मंडळीच नमस्कार करताना आढळत नाही. मात्र पूर्वी साष्टांग नमस्कार, गुडघ्यावर बसून डोके टेकवून नमस्कार किंवा येता जाता रामराम श्यामश्याम करणे, हे अभिवादन करणे ही सवयच लोकांच्या अंगी पडलेली होती. पूजेत जे षोडोपचार आहेत त्यातील नमस्कार हा एक उपचारच आहे. दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजेच नमस्कार. देवदेवतांविषयी मनात असलेली श्रद्धा त्यातून प्रगट होत असते. नमन, प्रणाम, प्रणती, नती, दंडवत असेही शब्द नमस्काराला आहे. या नमस्कारात तीन मुख्य प्रकार आहे. कायिक, वाचिक आणि मानसिक हे तीन प्रकार आहे. कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार होय. तिन्ही नमस्कारात हा सर्वश्रेष्ठ नमस्कार मानला जातो, कारण हा नमस्कार करतेवेळी हृदय, माथा, पाय, गुडघे आणि हात ही शरीराची आठही अंगे जमिनीला टेकतात, म्हणून याला अष्टांग प्रणाम असेही म्हणतात. या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक प्राणायामबरोबर मानसिक नमन किंवा प्रणामही अभिप्रेत असतो. सूर्याला किंवा देवांना प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो. हा नमस्कार व्यायामांचाही एक उत्कृष्ट प्रकार आहे. पण मात्र स्त्रियांनी साष्टांग नमस्कार घालू नये, कारण स्त्रियांचा गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये हे त्यामागचे मुख्य कारण आहे. कारण जमीन अर्थात भूमी जे कार्य करते तेच स्त्री देखील करते. गर्भातून नव्या जीवाला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालन पोषण करते.
म्हणून तिने अष्ट अंगामधील हे दोन्ही अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर बसून डोकं जमिनीला टेकवत नमस्कार करावा असे शास्त्र सांगते. याशिवाय हरिओम, रामराम, हर हर महादेव, जय जय रघुवीर समर्थ रामराम असे आपण वाचेने मंदिरात गेल्यावर म्हणतो. हा एक प्रकारचा वाचिक नमस्कारच आहे. विशेषतः आंघोळ करताना बघा, जुनी पिढी हर हर गंगे असं म्हणायची. गंगेत तर हिंदू मात्राच्या जीवनात अनन्यसाधारण भक्तिभावनेचे स्थान आहे. जीवनात एकदा कधीतरी काशीला, हरिद्वारला जाऊन आल्यावर तेथील गंगेचे वा अशा दूरच्या कोणत्याही देवतेचे स्मरण करून ती मनापुढे आणणे हा झाला मानसिक नमस्कार. तेथे जाणे शक्य नसेल तरी वाचिक नमस्कार केला तरीसुद्धा चालतो. म्हणून यापुढे नमस्कार करताना कुठलीही लाज न बाळगता कायिक, वाचिक आणि मानसिक नमस्कार अवश्य करा आणि पुढच्या पिढीलाही ते संस्कार नक्की द्या. बघा, आता तुमच्या लक्षात आलं असेल की स्त्रियांनी साष्टांग नमस्कार का करू नये आणि पुरुषांनी साष्टांग नमस्कार हा का करावा. त्यामुळेच हा छोटासा व्हिडिओ बनवला तर तो महत्त्वाची माहिती आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.